मी खूप रडत होते. हेमंतची वागणूक माझ्यासोबत इतक्या विचित्र प्रकारे बदलली होती की मला ही भीती वाटत होती की तो मला सोडून तर देणार नाही ना. जितकं प्रेम मी हेमंतवर केलं होतं, मी तर त्याच्याशिवाय मरूनच गेले असते. परंतु तो माझा नवरा असून देखील मला त्याच्याजवळ येऊ देत नव्हता. माझ्यापासून असा लांब पळायचा जणू काही मी एक भूतच आहे आणि मी त्याचं ते वागणं फक्त सहन करत होते. मला रात्री झोप यायची नाही. आज रात्री देखील असंच झालं. मी हेमंतच्या जवळ जशी गेले तेव्हा हेमंतने माझ्यासोबत असं काही केलं की त्याचा मी विचार देखील करू शकत नव्हते. त्याने माझ्यासोबत आज रात्री खूप जोरात पाऊस पडत होता आणि मला सुरुवातीपासूनच पावसाची खूप भीती वाटत होती. ढगांच्या गडगडाटांचा आवाज ऐकून माझं हृदय जोरजोरात धडधडायचं. हेमंत समोर सोफ्यावर झोपला होता आणि मला एकटीला बेडवर झोप येत नव्हती आणि त्यात भरीसभर म्हणजे लाईट गेली होती. समोर असणाऱ्या खिडकीतून जेव्हा आकाशात चमकणाऱ्या विजांचा लख्ख प्रकाश खोलीत पडायचा तेव्हा मी भीतीने थरथरायची. पाऊस तर असा होता की जणू काही आज सगळीकडे पूरच येणार आहे. भीतीने मी माझ्या चादरीला माझ्या अंगावर अगदी बिलगवून घेतलं. काश जर हेमंत माझ्याजवळ झोपला असता तर त्याचा मी हात पकडला असता आणि त्यामुळे माझी भीती कमी झाली असती किंवा त्याने मला त्याच्या मिठीत घेऊन माझी भीती थोडी कमी केली असती. परंतु नाही, तो तर अगदी बिनधास्तपणे समोर सोफ्यावर झोपला होता. मला वाटतच नव्हतं की मी हेमंतसोबत प्रेमविवाह केला होता किंवा हा तोच हेमंत आहे जो माझ्यासाठी प्रत्येकासोबत भांडला होता. त्याला झालं काय होतं? का माझ्यापासून लांब लांब जात होता? मला त्याच्या प्रेमामध्ये वेडं करून माझ्याकडून कसला बदला घेत होता? का मला एकटेपणाची शिक्षा देत होता? आज माझा संयम संपला होता. मी उठून सोफ्यावर हेमंतजवळ गेले आणि त्याला हलवू लागले. तो गाढ झोपेतून उठला आणि मला बघून एकदमच उठून बसला आणि बोलू लागला, काय झालंय तुला? चैन पडत नाही का? शांतपणे मला झोपून देखील देत नाहीस. मी त्याच्याजवळ बसले. मी म्हणाले, मला पावसाची खूप भीती वाटते हेमंत. माझं बोलणं ऐकून तो खूपच वैतागला. मग मी काय करू? पावसाला थांबवणं तर माझ्या हातात नाही. मी म्हणाले की माझ्याजवळ बेडवर तर झोपू शकतोस ना? माझं ते बोलणं ऐकून हेमंत बोलू लागला, झोपू शकत नाही, उठ माझ्याजवळून आणि बेडवर झोप, नाहीतर मी या खोलीतूनच बाहेर निघून जाईन. मी म्हणाले, तुला झालंय तरी काय? का माझ्यापासून लांब जातोस? मला यावेळेला तुझी गरज आहे, मला मिठीत घे प्लीज. माझं बोलणं ऐकून हेमंत बोलू लागला, मला तू खूपच वाईट वाटू लागली आहेस, कारण की तुझ्यामुळे माझे आईवडील मला सोडून गेले आहेत. जसं तू त्यांना माझ्यापासून लांब केलं आहेस, मी त्यांच्यासाठी अगदी तडफडतोय. अगदी त्याचप्रमाणे तू देखील माझ्यासाठी तडफडावंस अशी माझी इच्छा आहे. मी म्हणाले की यात माझा काय दोष आहे? माझी अशी अजिबात इच्छा नव्हती आणि तुला तर चांगलं माहीत आहे की मी तुझ्यावर किती प्रेम करते. त्यावर तो बोलू लागला, तुझ्या याच प्रेमाने तर मला बुडवलं आहे. तुझ्या प्रेमाने मला माझ्या स्वतःच्या लोकांपासून लांब केलं आहे. तुझ्या प्रेमाने मला बर्बाद केलं आहे. मला कुठेही तोंड दाखवण्याच्या लायकीचं ठेवलं नाही.
तो अशा प्रकारे इतक्या रागाने बोलत होता की मी थरथरू लागले. मग त्याने माझ्या हाताला पकडून उभं राहिला, बोलू लागला, प्रेम करतेस ना माझ्यावर, ठीक आहे. असं बोलून तो मला खोलीतून बाहेर घेऊन गेला. त्या हॉलमधून बाहेर गेल्यानंतर मोकळ्या अंगणात घेऊन गेला, जिथे पाऊस पडत होता. हे पाहून तर माझा जीवच निघून गेला. मी म्हणाले, काय करतोस तू हेमंत? मला पावसाची खूप भीती वाटते, मला बाहेर जायचं नाही. मी भीतीने ओरडत बोलू लागले, परंतु तो मला ओढतच अंगणात घेऊन गेला. त्या जोरदार पावसामध्ये मला अगदी मधोमध उभं केलं आणि बोलू लागला, प्रेम करतेस ना माझ्यावर, मग सगळ्या परीक्षा मीच का द्यायच्या? आज ही परीक्षा तू दे. नाही ना, जर तुझं माझ्यावर प्रेम आहे तर घालव आजची रात्र या पावसामध्ये. असं बोलून तो मला त्याच अंगणात सोडून आतमध्ये निघून गेला. हॉलचा दरवाजा देखील बंद केला आणि मी अशी होते की आता भीतीने मरूनच जाईल. ही कसली परीक्षा होती? पूर्ण रात्र मी त्या पावसामध्ये भिजत राहिले आणि हुंदके देत देत रडू लागले की मी हेमंतवर प्रेमच का केलं होतं? मी त्याच्याकडून असं काय हिरावून घेतलं होतं? तेव्हा तर तो देखील माझ्यासाठी सर्व काही करायला तयार होता, परंतु आता आरोप फक्त माझ्यावरच का? दोष फक्त मलाच का? हे सर्व तेव्हापासून सुरू झालं होतं जेव्हा तो मलेशियाला गेला होता. नाहीतर त्याआधी सर्व काही ठीक चालू होतं. मला आठवलं की त्या दिवशी देखील माझी नजर घड्याळाच्या काट्यांवर होती. रात्रीचा 1 वाजला होता आणि मला हेमंतच्या व्हिडिओ कॉलची प्रतीक्षा होती. हेमंत मला रात्री 1 वाजता व्हिडिओ कॉल करायचा. तो परदेशात नोकरी करत होता, त्यामुळेच लग्नाच्या काही महिन्यांनंतर लगेचच त्याला नाईलाजाने मलेशियाला जावं लागलं. परंतु अगदी रोजच्या रोज तो रात्री 1 वाजता मला व्हिडिओ कॉल करायचा. आम्ही पूर्ण 1 तास एकमेकांसोबत अगदी मनसोक्त गप्पा मारायचो, कारण की मला माहीत होतं की माझा नवरा 1 वर्षाआधी परत काही येणार नाही. तो 1 वर्ष तरी परत काही येणार नाही. परंतु आज तर माझी प्रतीक्षा संपली होती. खूप वेळ निघून गेला, परंतु हेमंतचा काही कॉल आला नाही. कितीतरी वेळा मी त्याला कॉल केला, परंतु दुसऱ्या तिसऱ्या रिंगवर तो कॉल कट करायचा. मी त्याला व्हॉट्सअप मेसेज देखील केला, हेमंत प्लीज मला कॉल कर, मला टेन्शन देऊ नकोस. परंतु कदाचित तो माझ्यावर रागावला होता, कारण की मी त्याची मागणी पूर्ण केली नव्हती. एक दिवसाआधीच त्याने माझ्याकडून एक विचित्र मागणी केली होती, ज्या गोष्टीवर मी तर नकार दिला. तो बोलू लागला, जर तू माझं बोलणं ऐकलं नाहीस तर मी फोन बंद करेन आणि यापुढे तुला कधीही फोन करणार नाही. मी म्हणाले की मला माहीत आहे की तू माझ्यासोबत बोलल्याशिवाय राहू शकत नाहीस, परंतु मी तुझी कोणतीच चुकीची गोष्ट ऐकणार नाही. मी हे सर्व कदाचित त्याला मस्ती मस्तीत बोलले होते, त्याला थोडेसे नखरे दाखवायचे होते, परंतु मला काय माहीत होतं की तो माझ्यावर नाराज होईल. 2 दिवस हेमंतने काहीच फोन केला नाही. मी खूपच टेन्शनमध्ये होते. सारखं सारखं त्याला मेसेज करत होते. मेसेजवरून माफी देखील मागितली होती, परंतु तो होता की मला फोन करायला तयारच नव्हता.
2 दिवसांनंतर रात्री 2 वाजता त्याचा मेसेज आला की मला मागचे 2 दिवस ताप होता, त्यामुळे तुला कॉल करू शकलो नाही. हे ऐकून तर मी अजूनच टेन्शनमध्ये आले. मी विचारलं, काय झालं तुला हेमंत? मला व्हिडिओ कॉल कर, माझ्यासोबत बोल, मला तुला बघायचं आहे. बोलू लागला, नाही नाही ना, तापामुळे माझी हिंमत होत नाही, प्लीज मला 2-4 दिवस आराम करू देत, मी नंतर तुझ्यासोबत बोलेन. त्यानंतर तर त्याने माझ्या कोणत्याच मेसेजचं उत्तर दिलं नाही. माझे ते 2-4 दिवस कशा प्रकारे गेले होते हे फक्त माझं मलाच ठाऊक. माझं आणि हेमंतचं लव्ह मॅरेज झालं होतं. आमची फेसबुकवर मैत्री झाली होती आणि मग मेसेज थ्रू आमचं बोलणं सुरू झालं आणि तिथेच आम्ही एकमेकांना एकमेकांचे फोटो पाठवले. आमच्यात बोलणं देखील झालं. फेसबुकवरूनच आमच्या प्रेमाची सुरुवात झाली होती आणि जी वाढत वाढत जीवापाड प्रेमामध्ये बदलली होती. आम्ही एकमेकांचे अक्षरशः दिवाने झालो होतो. 1 वर्ष आमच्या प्रेमाचा सिलसिला हा असाच चालू राहिला. त्यानंतर हेमंतने त्याच्या घरी आमच्या प्रेमाबद्दल सांगितलं आणि मग तेव्हापासूनच प्रॉब्लेम सुरू झाला. हेमंतची आई बोलू लागली, मी तुझं लग्न कोणत्याही उन्हाळ मुलीसोबत लावून देणार नाही. आणि तसंही हेमंतचं लग्न लहानपणीच हेमंतच्या मावशीच्या मुलीसोबत ठरवलं गेलं होतं आणि त्याची आई त्याचं लग्न तिच्याशीच लावून देणार होती. परंतु हेमंत माझ्यासाठी सर्वांसोबत भांडला. बोलू लागला की मी लग्न करेन तर फक्त आणि फक्त नैनासोबतच, नाहीतर करणार नाही. परंतु त्याची आई या आमच्या नात्यावर अजिबातच तयार नव्हती, नाही त्याचे वडील. हेमंत मला बोलू लागला की मी एकटाच तुझ्या घरी तुझ्या घरच्यांशी आपल्या नात्याबद्दल बोलायला येईन, कारण की माझ्या घरातले या लग्नासाठी अजिबातच तयार नाहीत. ज्या फॅमिलीमध्ये मी वाढले होते तिथे कोणत्याच प्रकारची अडवणूक किंवा बंधनं नव्हती. आम्हाला इतकं स्वातंत्र्य दिलं होतं की जर आम्हाला कोणी आवडलं, पसंत आहे तर त्याबद्दल घरी सांगून तुम्ही लग्न करू शकता, परंतु घरातून पळून जाऊन लग्न करून आईवडिलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका, अशी आम्हाला अगदी ताकीद दिली होती. मी जेव्हा माझ्या आईला याबद्दल सांगितलं की हेमंतच्या घरातले आमच्या या नात्यासाठी अजिबातच परवानगी देत नाही, ते तयारच नाहीत, तेव्हा माझी आई मला बोलू लागली की जर त्याच्या घरातले या नात्यासाठी तयार नाहीत मग तो कसा तुला लग्नानंतर तिथे ठेवू शकतो? मी म्हणाले, मम्मा, हेमंत चांगला जॉब करतो, त्याला चांगली नोकरी आहे, त्याचा स्वतःचा फ्लॅट आहे, तो मला वेगळं ठेवेल. थोडी बहुत समजूत काढल्यानंतर माझी आई या लग्नासाठी तयार झाली. आईने माझ्या वडिलांना कसं तयार केलं हे मला ठाऊक नाही. दुसऱ्या दिवशी माझी आई मला बोलू लागली, एक काम कर, तू असं कर, हेमंतला सांग की आम्हाला येऊन भेट. मी हा निरोप हेमंतला सांगितला आणि मग हेमंत दुसऱ्याच दिवशी माझ्या घरी माझ्या आईवडिलांना भेटायला आला आणि मग आमच्या आईवडिलांनी आमच्या लग्नाची तारीख काढून आमचं लग्न लावून दिलं. मी हेमंतसोबत वेगळ्या फ्लॅटमध्ये राहत होते, खूप खुश होते. हेमंत माझ्यावर खूप प्रेम करत होता. त्या दिवसांमध्ये तर मी हवेतच उडत होते. मी जर हेमंतला कधी दिसले नाही तर तो मला आवाज द्यायचा, बोलायचा, नाही ना, तू नेहमीच माझ्या नजरेसमोर राहत जा.
मग हेमंतने मला अशी एक बातमी सांगितली की ज्यामुळे माझं डोकंच चक्रावलं. बोलू लागला, माझे आई वडील माझ्या मोठ्या भावाकडे सौदी अरबीला राहायला गेले आहेत. माझ्यावर नाराज होते, त्यामुळे हा देश सोडून निघून गेलेत. मला वाटत होतं की ते वेळ घेतील पण आपलं लग्न स्वीकारतील, परंतु त्यांनी तर मला त्यांच्या संपत्तीतून देखील बेदखल केलं आहे, ज्यामध्ये हा फ्लॅट देखील समाविष्ट आहे. त्यामुळेच आपल्याला लवकरात लवकर हा फ्लॅट खाली करावा लागेल, कारण की हा फ्लॅट माझ्या आईच्या नावावर आहे. त्यावर मी म्हणाले, हेमंत, मग आता आपण कुठे जाणार? बोलू लागला की मी स्वतःच टेन्शनमध्ये आहे, कारण की माझा पगार इतका नाही की मी भाड्याने घर घेऊ शकेन. त्यामुळेच मला पुन्हा हेमंतसोबत माहेरी यावं लागलं. परंतु काही दिवसांनंतर माझी आई बोलू लागली, हे असं लग्न खूप दिवस टिकत नाही, तुला विचार करून हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. आता काय आम्ही तुझ्या नवऱ्याला देखील सांभाळू का? आम्ही तुला असंच माहेरी ठेवू शकत नाही. तुझ्या लहान बहिणी देखील आहेत, आम्हाला त्यांच्याबद्दल देखील विचार करायला पाहिजे. तू स्वतःची जबाबदारी तुझ्या नवऱ्यावर टाकशील तर तेच चांगलं आहे. हे सगळं जेव्हा मी हेमंतला सांगितलं तेव्हा तो बोलू लागला, ठीक आहे, मी असं करतो, एक बारीकसं छोटंसं भाड्याचं घर घेतो, परंतु माझ्या पगारात तुला सगळं काही सांभाळून घ्यावं लागेल. आयुष्य तर मी माझ्या घरात चांगलंच घालवलं होतं, परंतु हेमंतसोबत त्या छोट्याशा घरात एका खोलीत राहू लागले. एके दिवशी हेमंत मला बोलू लागला की मी भारतात राहून स्वतःचं घर कधीच बांधू शकत नाही, त्यामुळे जर मी बाहेरच्या देशात नोकरीसाठी अप्लाय केलं तर शक्य आहे की आपण एक छोटंसं 2 खोलीचं फ्लॅट घेऊ शकू. मी देखील या गोष्टीवर तयार झाले. मला देखील ती गोष्ट पटली आणि मग पुढच्या महिन्यातच हेमंतला मलेशियामध्ये जॉब मिळाला. इतकंच काय तर त्याचा व्हिसा आणि तिकीट देखील तेच लोक पाठवणार होते. ज्या दिवशी हेमंतला मलेशियाला जायचं होतं मी खूप रडत होते. हेमंतला मलेशियाला नोकरी मिळाली होती. तो बोलत होता, फक्त 1 वर्षाची गोष्ट आहे, मी इतका पैसा कमवेन की इथे स्वतःचं घर घेऊ शकेन, मग काहीच प्रॉब्लेम नाही. मग मी इथेच जॉब करेन आणि मला खूप चांगला जॉब देखील मिळेल, कारण की माझ्याकडे मलेशियामध्ये जॉब केल्याचा एक्सपिरियन्स असेल. तो मला समजावण्याचा प्रयत्न करत होता, परंतु मी फक्त रडत होते. मला या गोष्टीचं देखील दुःख होतं की हेमंतच्या आईवडिलांनी मला स्वीकारलं नव्हतं. काश जर त्यांनी आम्हाला स्वीकारलं असतं तर आमचं आयुष्य खूप साधं, सोपं आणि सरळ असतं. आमच्या आयुष्यात काहीच प्रॉब्लेम नसता. एकटीने घरात राहणं माझ्यासाठी देखील कठीण होतं. जाण्यापूर्वी हेमंत बोलू लागला, मी रोज तुला व्हिडिओ कॉल करत जाईन. हेमंतला माझी मजबुरी माहीत होती. जाण्यापूर्वी मला बोलू लागला, मलेशियाला गेल्यावर मी तुला खूप मोठं सरप्राईज देईन. मला त्याचं हे बोलणं समजलं नाही की तो मला कसलं सरप्राईज देऊ इच्छित होता. ठीक आहे, जाऊ दे. सध्या तरी तो मला सोडून मलेशियाला निघून गेला, परंतु रोज नियमितपणे मला रात्री 1 वाजता फोन करायचा, माझ्यासोबत मनसोक्त बोलायचा.
परंतु मागच्या 2-3 दिवसापासून मला हेमंतचं वागणं खूपच विचित्र वाटत होतं. माझं मन खूपच विचित्र पद्धतीने घाबरू लागलं, कारण की 8 दिवस निघून गेले होते आणि हेमंत फक्त मेसेजवर बोलत होता. बोलत काय होता, मला फक्त समजावण्याचा प्रयत्न करत होता. आता तर माझ्या मनामध्ये अशी भीती निर्माण होऊ लागली की हेमंत मला फसवत तर नव्हता ना? असंही होऊ शकतं की टाइमपास म्हणून त्याने माझ्यासोबत लग्न केलं असेल आणि आता कायमस्वरूपी मलेशियाला निघून गेला असेल. त्या विचाराने तर माझा जणू काही जीवच गेला. परंतु काही दिवसांनंतर हेमंतचा व्हिडिओ कॉल आला. त्याच्या चेहऱ्यावरची दाढी वाढलेली होती, चेहरा देखील खूपच उतरलेला होता. त्याला पाहून असं वाटत होतं की तो खरंच आजारी आहे. मला बघून बोलू लागला, 8 दिवसांपासून मला खूपच ताप होता, आज देखील हिंमत होत नव्हती, परंतु तुला यासाठी फोन केला की तुला असं वाटू नये की मी तुला फसवलं आहे. माझ्या मनात येणाऱ्या शंकांना त्याने लगेचच दूर केलं होतं. हे ऐकून मला थोडं बरं वाटलं. काही दिवस हेमंत असंच बोलत राहिला. मग बोलू लागला, मी खूप बिझी झालो आहे, मला इतका वेळ मिळत नाही, त्यामुळेच रोज रोज तुझ्यासोबत बोलू शकत नाही. मग तो माझ्यासोबत कमी बोलू लागला, परंतु पैसे मात्र माझ्या अकाउंटमध्ये नियमितपणे पाठवत होता, जेणेकरून मी घरातला घरखर्च व्यवस्थित पूर्ण करू शकेन, मला काहीच प्रॉब्लेम येऊ नये. 1 वर्ष निघून गेल्यानंतर तो बोलू लागला की मला परत यायचं आहे, मला तुझ्यासोबत खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मी तर हे ऐकूनच खूप खुश झाले की तो भारतात पुन्हा परत येणार आहे. मी या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही की त्याला माझ्यासोबत काय महत्त्वाचं बोलायचं आहे. जाण्यापूर्वी देखील त्याने मला काहीतरी सरप्राईजबद्दल सांगितलं होतं, परंतु मी ती गोष्ट देखील अगदीच विसरून गेले होते. मी हेमंत परत येणार आहे यामुळे इतकी खुश होते की ते मी शब्दात सांगू शकत नाही. ज्या दिवशी तो येणार होता मी त्याला घेण्यासाठी एअरपोर्टवर गेले. तो एअरपोर्टवरून बाहेर आला तेव्हा मी अगदी प्रेमाने त्याला घट्ट मिठी मारली आणि रडू लागले. परंतु त्याने लगेचच मला स्वतःपासून लांब केलं आणि बोलू लागला, नाही ना, हा काय आगाऊपणा आहे, हा काय निर्लज्जपणा आहे, सगळे लोक बघत आहेत. मला हेमंतचं ते वागणं खूपच विचित्र वाटलं. त्याला हे दिसत नव्हतं का की मी 1 वर्ष त्याच्याशिवाय कसा घालवला होता? त्याला लोकांची काळजी होती, माझी नाही. मी माझे अश्रू पुसले. जसं मी माझ्या घरी आले तेव्हा तिथे देखील हेमंत शांत शांत होता. मी विचारलं, आता काय झालं? हेमंत बोलू लागला, काही नाही, फक्त भूक लागली आहे. मी त्याच्या आवडीचे खूप सारे पक्वान्न बनवले होते, परंतु त्याने जेवण इतकं काही आवडीने जेवला नाही जसं आधी जेवायचा. तो जेवताना देखील माझं बोलणं अगदी दुर्लक्ष केल्यासारखंच ऐकत होता. फक्त हां हम्म एवढंच उत्तर देत होता. मी त्याच्या या अजनबी वागण्यामुळे टेन्शनमध्ये येऊ लागले. मी म्हणाले, हेमंत काय झालं, तू माझ्यासोबत नीट बोलत नाहीस. तो बोलू लागला, तुला माहीत आहे मी परत का आलोय? मी विचारलं, का? बोलू लागला, मला मलेशियाच्या कामावरून काढून टाकलं आहे आणि मी काहीच पैसे जमा करू शकलो नाही. मला त्याच्या उदासीचं कारण समजलं होतं. मी म्हणाले, तू टेन्शन घेऊ नकोस, तू पाठवलेले सगळे पैसे मी सांभाळून ठेवले आहेत.
मी काहीच उगाचच खर्च केला नाही आणि माझे वडील मला आता हिस्सा देखील देतील, त्यामुळे त्या पैशातून आपण एक छोटंसं घर खरेदी करू शकतो. मला वाटलं हे ऐकून हेमंत खुश होईल, परंतु तो अजूनही शांत शांत होता. मग असंच होऊ लागलं. तो माझ्यापासून लांब लांब राहू लागला. मी माझ्या वडिलांकडे माझ्या हिस्स्याबद्दल मागणी केली. माझ्या वडिलांची काही प्रॉपर्टी होती ज्याच्यामधून त्यांनी मला इतके पैसे दिले की मी एक छोटंसं घर खरेदी केलं. मला वाटलं कदाचित हेमंत आता आनंदाने आयुष्य माझ्यासोबत घालवेल, परंतु तो जेव्हापासून आला होता मला घाबरत होता, माझ्या जवळ देखील येत नव्हता. मला वाटलं गोष्ट काहीतरी वेगळी आहे, तो माझ्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे. कदाचित त्याला त्याचे आईवडील त्याच्यावर नाराज आहेत, त्याचं वाईट वाटतंय. आणि मग हीच गोष्ट खरी ठरली. जेव्हा मी हेमंतजवळ जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने मला त्याच्यापासून लांब केलं आणि बोलू लागला, लांब राहा माझ्यापासून, तुझ्यामुळे माझे आईवडील माझ्यापासून लांब गेले आहेत. तुझ्यावर केलेल्या प्रेमामुळे मला खूप वाईट वाटतंय, दुःख वाटतंय. मला माझ्या आईची आठवण येते. तुझ्यामुळे मला एका लहानशा घरामध्ये राहावं लागतंय. माझी करोडोंची संपत्ती माझ्या वडिलांनी माझ्यापासून हिरावून घेतली, मला दिली नाही, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. मलेशियात गेल्यावर मला समजलं की पैसे कमावणं ही काही छोटी मोठी गोष्ट नाही. तुझ्यामुळे मी खूप मोठ्या संकटात सापडलो आहे. मला विश्वास बसत नव्हता की तो माझ्यासोबत अशा प्रकारे देखील बोलू शकतो. यामध्ये तर माझा काहीच दोष नव्हता. जर त्याला त्याच्या संपत्तीची एवढीच काळजी होती तर त्याने त्याच्या आईवडिलांना तयार करायला पाहिजे होतं किंवा मग मला प्रेमाचं वचन द्यायला नको पाहिजे होतं. मी देखील माझ्या आईवडिलांना तयार केलं होतं आणि माझ्या आईवडिलांच्या मर्जीने त्याच्या घरी त्याच्यासोबत राहत होते. मी म्हणाले, ठीक आहे, तू मला सौदीला घेऊन जा. मी तुझ्या आईवडिलांच्या पायांवर नाक घासेन, त्यांना विनंती विनवण्या करून त्यांना आपल्या नात्यासाठी तयार करण्याचा प्रयत्न करेन, त्यांना तयार देखील करेन, परंतु तू माझ्यासोबत असं वागू नकोस. हेमंतचं हे असं वागणं मी अजिबातच सहन करू शकत नव्हते, कारण की मी त्याच्यावर खूप प्रेम केलं होतं. बोलू लागला, जेव्हापर्यंत माझे आई-वडील माझ्यासोबत बोलत नाही तेव्हापर्यंत मी तुझ्यासोबतचं हे असं वागणं बदलणार नाही. मला मनापासून खूप वाईट वाटतंय, देवासाठी माझ्यापासून लांब राहत जा. त्याच्या त्या वागण्याने बोलण्याने मला खूपच वाईट वाटलं होतं. आता तो आधीप्रमाणे माझी काळजी घेत नव्हता, त्याला माझी पर्वा देखील नव्हती. बस सकाळी उठायचा आणि स्वतःच्या कामावर निघून जायचा. संध्याकाळी परत यायचा तेव्हा जेवून पुन्हा त्याच्या मित्रांजवळ जायचा. रात्री 1 वाजता कधी 2 वाजता घरी यायचा. उशी घेऊन सोफ्यावर झोपायचा. जेव्हापासून तो मलेशियावरून पुन्हा परत आला होता त्याचं वागणं असंच होतं. मी विचार केला, हेमंतला सांगते की मला तुझ्या आईवडिलांचा फोन नंबर दे, मी त्यांच्यासोबत बोलून बघते. परंतु तो फोन नंबर द्यायला देखील तयार नव्हता.
एके रात्री जोरदार पाऊस पडला तेव्हा हेमंतने मला हे असं अंगणात उभं केलं. मला माझ्या प्रेमाची शिक्षा देऊ लागला. मी पावसात भीतीने उभी राहिले, परंतु माहीत नाही मी भीतीमुळे कधी बेशुद्ध झाले. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा तो माझ्याजवळ बसून रडत होता. मला शुद्धीत पाहून बोलू लागला, मला माफ कर, परंतु मी तुझ्यासोबत अजून नाटक करू शकत नाही. मी स्वतःच खूप मोठ्या अडचणीत सापडलो आहे. मी म्हणालो, काय अर्थ काय याचा? हेमंत बोलू लागला, हेमंत मेला आहे, मी हेमंत नाही. हे ऐकताच माझं डोकं खूप विचित्र पद्धतीने गरगरू लागलं. तो बोलू लागला, मी हेमंतचा जुडवा भाऊ आहे. मी मागच्या 3 वर्षापासून मलेशियामध्ये काम करत होतो. मीच त्याला मलेशियामध्ये बोलावलं होतं. हेमंतने तुला माझ्याबद्दल कधी सांगितलं नव्हतं. हे सर्व त्याने मला मलेशियाला येऊन सांगितलं होतं. बोलत होता की तुला एखाद्या व्हिडिओ कॉलवर सरप्राईज देईन. जेव्हा तू आम्हा दोघांना पाहशील तेव्हा अगदी चक्रावशील. परंतु असा चान्स मिळालाच नाही. एका कार ॲक्सिडेंटमध्ये हेमंत खूप वाईट पद्धतीने जखमी झाला. मी त्याला दवाखान्यात घेऊन गेलो. त्यावेळेला देखील त्याला फक्त तुझीच काळजी होती. मला बोलू लागला की ती माझा हा विरह, माझं हे दुःख सहन करू शकत नाही, माझ्या या वेदना पाहू शकत नाही, तिला सहन होणार नाही, तिला तू एकटीला सोडू नकोस. हरेश, मला माहीत आहे मी वाचणार नाही आणि मी मेल्यानंतर ती वेडी होईल, तिचं आयुष्य बर्बाद होईल. त्यामुळेच तू तिला स्वीकार, माझ्या नयनाला एकटीला सोडू नकोस. असं बोलताना तो खूप रडत होता. बोलू लागला, त्यामुळेच मी हेमंत म्हणून तुझ्यासोबत बोलायला सुरुवात केली. खूप विचार केला की तुला खरं सांगावं, परंतु हिंमत होत नव्हती. त्यामुळे विचार केला भारतात जाऊन तुला सगळं काही खरं खरं सांगेन. परंतु एअरपोर्टवर तू ज्या प्रकारे मला मिठी मारलीस, ज्या प्रकारे हेमंतच्या त्या 1 वर्षाच्या दुरावामुळे हुंदके देत देत रडत होतीस, मी घाबरलो होतो की तुला कसं सांगू. जेव्हा कधी तुला खरं सांगण्याचा प्रयत्न केला तेव्हा तुझं हेमंतवरील प्रेम पाहून माझं तोंड बंद व्हायचं. त्यामुळेच विचार केला की तुझ्यासोबत वागणं बदलावं, जेणेकरून तुला हेमंतचा तिरस्कार वाटेल आणि तू घटस्फोट मागशील. परंतु तू माझा प्रत्येक तिरस्कार सहन केलास आणि मला अजूनच अडचणीत टाकत गेलीस. इतकंच काय, पावसात तू पूर्ण रात्र भिजत राहिलीस. त्यामुळे मला अजून तुला फसवता येणार नाही, तुझ्यासोबत अजून नाटक करता येणार नाही. मी हे सर्व ऐकताना श्वास घ्यायचे विसरून गेले. त्याचं ते बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. त्या बातमीने मला झटके येऊ लागले. मी जेव्हा उठायचे तेव्हा हेमंतला ओरडून ओरडून हाक मारायचे. त्याने मला फसवलं नव्हतं, तो तर माझ्यावर खूप प्रेम करत होता. त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याला फक्त आणि फक्त माझीच काळजी होती. जेव्हा मी थोडी सावरले तेव्हा हरेश बोलू लागला, जर तुझी इच्छा असेल तर मी तुला आधार देऊ शकतो, मी तुझ्यासोबत लग्न करू शकतो. पण मी नकार दिला. मी म्हणाले, मी माझ्या नवऱ्याला फसवू शकत नाही.
परंतु हरेश बोलू लागला, हेमंत मरण्यापूर्वी मला सांगून गेला होता की मी तुला स्वीकारावं, परंतु मी नकार दिला आणि मी माझ्या माहेरी आले. माझ्या वडिलांना जेव्हा खरं समजलं तेव्हा बोलू लागले, तू कसं पूर्ण आयुष्य हेमंतच्या आठवणीत घालवू शकतेस? परंतु तुम्हीच मला सांगा, मी हेमंतसोबत असा व्यभिचार करायला पाहिजे का, जो अगदी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यावर फक्त प्रेमच करत राहिला, माझी काळजी करत राहिला? मी का माझं पूर्ण आयुष्य त्याच्या आठवणीत जगू शकत नाही? तुम्हीच मला सांगा, मी काय करायला हवं? मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.